जोहार, मी श्रीमंत सुरपाम. आपण पाहत आहात एस भारत न्यूज, जनसामान्याचा आवाज. बातमी आहे उरण नवी मुंबई येथून. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस हे प्रसारमाध्यमाशी जी एस टी कौन्सिलबद्दल बोलत आहेत. आता माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांची आपण प्रतिक्रिया जाणून घेऊया.
देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांच्या दूरदृष्टीने वन नेशन वन टॅक्सच्या रूपानं जी एस टी सुरू झाला. जी एस टी सुरू झाल्यापासनं देशामध्ये जी एस टीचा लीडर महाराष्ट्र राहिलेला आहे. महाराष्ट्र सर्वात जास्त जी एस टीत कॉन्ट्रीब्यूट करतो आहे. महाराष्ट्राने जबरदस्त जी एस टीचा ग्रोथ रेट राखलेला आहे. याही महिन्यामध्ये सर्वाधिक कलेक्शन महाराष्ट्राने केलेलं आहे. आणि ज्यावेळी सेकंड जनरेशन रिफॉर्म्स हे आणण्याचं प्रधानमंत्री मोदयांनी घोषित केलं, हे जे काही रिफॉर्म्स आहेत हे अत्यंत महत्वाचे आहेत, कारण काही स्लॅब्स काढून टाकण्यात आलेले आहेत आणि बहुतांश गोष्टी या खालच्या स्लॅबमध्ये आणण्यात आलेल्या आहेत. म्हणजे एक प्रकारे लोकांवरचं जी एस टीचं बर्डन हे कमी करण्याचं काम हे मोदीजींनी केलं आहे. देशाच्या इतिहासात असं फार कमी होतं की अशा प्रकारचे जे काही इनडायरेक्ट टॅक्सेस असतात त्या टॅक्सेसमध्ये इतका मोठा स्वीपिंग रिफॉर्म हा शक्यतोवर पाहायला मिळत नाही, पण तो मोदीजींनी केला आणि त्याला काल जी एस टी काउन्सिलनी मान्यता दिली. आणि मला सांगताना आनंद वाटतो, महाराष्ट्राने या रिफॉर्म्सचं जी एस टी काउन्सिलमध्ये पूर्ण समर्थन केलं. आणि ज्यावेळी जी एस टी रोल आउट झाला त्यावेळी लोक म्हणायचे की अडचण होईल, पण ती झाली नाही. आताही मला विश्वास आहे की याच्यामुळे व्यापाराला खूप मोठ्या प्रमाणात फायदा होईल, व्यापार बूस्ट होईल, नवीन रोजगार निर्मिती होईल, लोकांवरचा बोजा कमी होईल आणि अर्थव्यवस्थेला प्रचंड मोठी चालना मिळेल. आणि म्हणून हे सेकंड जनरेशन रिफॉर्म्स करण्याकरता मी प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांचे मनापासून आभार मानतो.
अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या एस भारत यूट्यूब न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. जोहार.